नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे बाबा पण छान असे बूट घालतात, आई बूट घालून तयार आहेत आणि मग दोघं मिळून छान अशी वॉकला जातात. चला असं म्हणून बाबा हात देतात आणि गाणं म्हणतात, जीवनातली ही घडी अशीच राहू दे. तर इकडे मकरंदचं काय चाललंय बघा प्रेक्षकांनो. मकरंद तिथे आपलं घड्याळ बिड्याळ असं व्यवस्थित चेक करतोय आणि तोपर्यंत स्वीटी येते, हे घे आईने दिले तुझ्यासाठी. मग मकरंद विचारतो काय आहे, तर स्वीटी सांगते चाय आणि आळूवडी. तर मकरंद म्हणतो अरे वा, तुला आठवण आली माझी असं विचारतो, how sweet. तर स्वीटी म्हणते आई कह रही थी की तुम्हें बहुत पसंद है. तर मकरंद म्हणतो अच्छा आई म्हणाली का, पण काल तर जेव्हा मी तुला सांगितलं होतं की जेवण वा स्वीटी मला जेवायला वाढ, तेव्हा तर आई मला नाही म्हणाली होती. म्हणजे कालचा प्रसंग दाखवला ते गाणी म्हणत असताना स्वीटीला उठवत असतात ते, आणि तेव्हा आईने सांगितलं असतं की तुझं तू ताट वाढून घेतलं ते ठेव जा. तर त्याच्यानंतर स्वीटी म्हणते नाही, तेव्हा सब लोग मुझे गाना के गाने के लिए फोर्स कर रहे थे, तुमने देखा नहीं क्या. मकरंद म्हणतो तिला देखा ना, बघितलं ना की तुला कसं सगळ्यांच्या सोबत बसून दा- ही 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 करायचं होतं, हसायचं होतं, गायचं होतं, खिदळायचं होतं. तर स्वीटी म्हणते नाही मकरंद ऐसी कोई बात नाही आहे. तर मकरंद एकदम ओरडतो त्याच्या स्वीटीवर आणि जेवायला वाढलं नाही आहेस तू मला काल आणि तू आता आळूवड्या आणून मस्का लावतेस तू मला. तर स्वीटी म्हणते आईने का इसीलिए. तर मकरंद म्हणतो अगं ती तर माझ्या माझ्यासाठी गेले काही दिवस माझ्याबरोबर शत्रू असल्यासारखी वागते, या घरात आता मला जे जे हवं असेल ना ते मी मला स्वतःच्या हाताने घेत जाईन, तू नाही आणायचं, उपाशी राहीन उपाशी मरेन पण तुझ्या हातात ना एकही गोष्ट घेणार नाही, कळलं. तर स्वीटी म्हणते मकरंद पागलपण आहे, यू आर बिंग अनफेअर. तर मकरंद म्हणतो बाहेरून आलेल्या पा- आलेल्या माणसाला पाणी देण्यासाठी बरोबर हात दुखतात की तुझे आणि I am being unfair असं म्हणून परत विचारतो मकरंद आणि म्हणतो आत्ताच्या आत इथनं निघून जातो. स्वीटी म्हणते बरं ये. तर मकरंद म्हणतो हे बघ परत परत सांगतोय तुला, डोकं खाऊ नकोस तू माझं, ही कपबशी आहे ना मी इकडेच फोडून टाकेन असं म्हणतो, जोरात ओरडतो बरं का. सांगितलं ना तुला इकडनं जा म्हणून, जा म्हणजे जा असं करून अगदी हाकलून देतो बरं का तिला रूममधनं. आणि स्वीटी निघून जाते प्रेक्षकांनो तिकडनं आणि मकरंद लगेच तिला इडियट असं म्हणतो. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर आई आणि बाबा आत आलेत आता, बापरे केवढं ऊन आहे वगैरे तसं त्यांचं बोलणं चाललंय. स्वीटी तिकडनं जात असते तर आई विचारतात काय गं काय झालं, तर स्वीटी म्हणते काय नाही कुछ नाही आई, म्हणजे आप दोनों वॉक के लिए गए थे. तर आई म्हणतात हो, हे काय मकरंदने आळूवडी आणि चहा आणि मकरंदला दिला नाहीस का तू असं विचारतात लगेच. तर स्वीटी म्हणते आणि आईकडे बघते असं तिला कळत नाही दोन मिनटं, पण लगेच म्हणते तो म्हणाला तिला त्याला उशीर होतोय म्हणून त्याने नाही खाल्ली. आणि मग मकरंदकडे असं एकदम चहा प्यायला आणि कितीसा वेळ लागतो आळूवडी खायला असं आई म्हणतात. तर स्वीटी म्हणते मी नंतर देईन ना त्याला आई असं म्हणते. तर मग आई म्हणतात इतकी आवडते त्याला आळूवडी, काय झालं होतं खायला. तर स्वीटी म्हणते आई मी हे ठेवून येते आहे आतमध्ये असं म्हणून स्वीटी तिकडनं काढता पाय घेते बरं का प्रेक्षकांनो, कारण तिला आता कसं बोलायचं काय बोलायचं कळत नाही. तर आता मकरंद आलाय तर आई त्याला थांबवतात एक मिनिट मकरंद असं म्हणून. तोपर्यंत बाबा म्हणतात शुभा तुझं आवरलं की मला चहा देशील का, आणि मग बाबा तिकडनं निघून जातात कारण त्यांना मकरंदच्या समोर उभं राहायचं नाही आहे प्रेक्षकांनो, त्यामुळे बाबा पण तिकडनं निघून जातात. आणि मग आई म्हणतात मकरंदला काय रे उशीर होतोय का तुला, तर मकरंद म्हणतो हो का? तर आई म्हणतात नाही आळूवडी खाल्ली नाहीस, चहा घेतला नाहीस म्हणून म्हटलं. तर मकरंद म्हणतो तुझ्या या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत का मी आता असं विचारतो. आता उशीर होत होता, नव्हती खायची इच्छा, नाही खाल्ली, झालं समाधान तुझं? तर आई म्हणतात नाही, अशा तोंड देखल्या उत्तराने माझं समाधान नाही होणार आहे मकरंद. तर मकरंद म्हणतो तू काय मला इंट्रोगेट करणार आहेस का? तर आई म्हणतात तू वाटक्यात वाकड्यात का शिरतोस ते? मी एक तुला सरळ साधाच प्रश्न उत्तर विचारला होता, तुला सरळ साधं उत्तर देता येत नाही का? तर मकरंद म्हणतो तुझ्या प्रश्नाचं सरळ साधं उत्तर देऊन झालंय माझं आई, मला ना हे कळत नाही की तुला काय अपेक्षा आहे, मी काय उत्तर देऊ याची. बरं एनिवे मला खरंच खूप मला उशीर होतोय, मला जाऊ देत असं म्हणून मकरंद निघत असतो. तोपर्यंत आई परत थांबवतात, थांब मकरंद असं म्हणून थांबतात. आता मकरंद त्यांच्याकडे बघत राहतो. तर आई म्हणतात मी तुला थांब म्हटलो मकरंद. तर मकरंद म्हणतात थांबलोय, बोल आता पटापट, काय झालं? तर आई पुढे म्हणतात कुठे निघालास? त्या नारडांच्या ऑफिसमध्ये का असं विचारतात. तर मकरंद म्हणतो आता नोकरीला तिकडे लागलो म्हटलं तिकडेच जाणार ना मी. तर आई म्हणतात तू कुठे नोकरी करावीस, कुणाकडे नोकरी करावीस, काय अपेक्षेने नोकरी करावीस, हा सर्वस्वी तुझा प्रश्न आहे. तर मकरंद म्हणतो बरोबर, यात असं नवीन काय सांगतेस तू मला? तर आई म्हणतात मला तुला एवढंच सांगायचं आहे मकरंद की तू जेव्हा तुझा नोकरीचा निर्णय आम्हाला सांगितला होतास किंवा तेव्हा आमचं मत तू ग्राह्य धरलं नव्हतंस, तसंच आता मला तुला जे काही सांगायचं आहे त्यात मला तुझं मत ग्राह्य धरायचं नाही आहे. मग मकरंद विचारतो म्हणजे? मग आई अगदी स्टाईलमध्ये पुढे येऊन हाताची घडीबिडी घालून म्हणतात म्हणजे मला तुला हे सांगायचं आहे मकरंद, आता तू जिथे चाललायस ना त्या नारळाच्या ऑफिसमध्ये नोकरीसाठी, तिथे या घरातल्या गोष्टी अजिबात बोलायच्या नाहीत. तर मकरंद म्हणतो यार आई तू काय बोलतेस? तर मग लगेच आई म्हणतात नाही, या घरातल्या कुठल्याही व्यक्तीविषयी म्हणजे त्या व्यक्तीविषयी त्याची माहिती असेल, त्या व्यक्तीविषयी आणखीन काही गोष्टी असतील किंवा चर्चा असतील, ह्या ह्या मिस्टर नारडा आणि त्यांच्या मातोश्री आहेत ना दुर्गा मॅडम, त्यांच्यासमोर होता कामा नाहीयेत असं आई म्हणतात बरं का. या घरातले विषय तिकडे चघळले मला चालणार नाहीत मकरंद. तर मकरंद म्हणतो तू आता काय माझ्या मागे डिटेक्टिव्ह लावतेस का? तर आई म्हणतात मला गरजच नाही आहे त्याची असं म्हणतात बरं का. आणि मग पुढे म्हणतात नाही, या घरातल्या खाजगी गोष्टी जर का त्यांच्या कानापर्यंत गेल्या ना तर मला त्या कळणारच आहेत असं म्हणतात. आणि हे जर मला कळलं की त्या तर ते कोणाच्याही भल्याचं नसेल हे लक्षात ठेव. आता मकरंद बघा आईकडे कसं बघतोय आणि तो काय म्हणतो बघा, तू धमकी देतेस मला असं म्हणून विचारतो बरं का. आणि मग त्या प्रश्नावर आई कशा रिॲक्ट होतात बघा आणि काय उत्तर देतात बघा. आपल्या घरातल्या गोष्टी बाहेरच्यांना कळू नयेत असं आपल्याच माणसाला सांगणं, याला जर तू धमकी म्हणत असेल ना तर ते दुर्दैव आहे रे मकरंद. तर मकरंद म्हणतो काय समजायचं मी याला? तर आई म्हणतात हे बघ मकरंद, एक गोष्ट कायमची लक्षात ठेव तू, आपल्यात आणि नारडा बिल्डर्समध्ये अलिखित युद्ध सुरू झालेलं आहे. आणि हळूच टोमणा मारत म्हणतात मी तुला अजूनही आपला असं म्हणतीये असं त्याला जाणीव करून देतात, कारण अजून तरी तू नाव तुझं नाव जे काही आहे ते मकरंद यशवंत किल्लेदार असं लावतोयस म्हणून. असं जेव्हा युद्ध सुरू होतंय ना त्यावेळेला छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा फार महत्त्वाच्या असतात असं म्हणून आई सांगतात. आणि या घरातल्या अशी कुठली गोष्ट खाजगी बाब त्यांच्या कानापर्यंत तुझ्यामार्फत गेली तर तू घरचा भेदी असशील असं म्हणतात. आणि माझ्या मुलाच्या आधी असं कुठलंही विशेषण लागलेलं मला खरंच आवडणार नाही मकरंद असं म्हणतात बरं का. आणि मकरंद ह्या सगळ्या गोष्टीवर हसतोय आणि म्हणतोय अरे वा, चला म्हणजे तू अजूनही मला तुझा मुलगा समजतेस तर असं म्हणतो बरं का वर्तवण करून, वा चांगली गोष्ट आहे. तर आई म्हणतात कसं आहे मकरंद, आतापर्यंत मी तुझे अनेक अपराध पोटात घातलेत, काय करू, आई आहे ना मी तुझी, असं म्हणतात बरं का पुढे. आणि म्हणतात कुठलीही आई आपल्या मुलाचं नेहमी हितच चिंतते, तसंच तू या घराचा मुलगा आहेस आणि या घराचं हित चिंतणं हे तुझं कर्तव्य आहे, हे तू कधीही विसरू नकोस. या युद्धात तू आमच्या बाजूने नाही आहेस हे माहिती आहे मला, पण चुकूनही त्यांच्या बाजूने जाणार नाहीस याचं भान तुला ठेवायचं आहे बरं का मकरंद. हे मी तुला विचारत नाही आहे, सांगतेय, कळलं का, असं म्हणून आई एकदम म्हणतात. आणि मकरंद बघा आईंकडे कसा बघतोय. आणि मग आई म्हणतात पुढे, उशीर होतोय ना तुला, तू जा, असं म्हणून त्याला सरळ सरळ तिथनं जायला सांगतात बरं का. म्हणजे अल्टिमेटली मकरंदला घरचा भेदी होऊ नये अशी त्यांनी विनंतीच केली असं म्हणायला हरकत नाही. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. प्रेक्षकांकडे घमंडे म्हणतायत, मॅडम एक बोलायचं होतं तुमच्याशी, बोलू का? तर दुर्गादेवी म्हणतात बोल की. तर म्हणजे मी परवा सीमा किल्लेदारांना कॉल केला होता ना, तेव्हा त्या म्हणत होत्या की त्यांचा नवरा कुठल्या तरी हॉटेलमध्ये काम करतोय. तर आई दुर्गादेवी म्हणतात काय, आणि मग हॉटेलमध्ये, असा प्रश्न त्यांना पडलाय, पण कुठल्या हॉटेलमध्ये? तर घमंडे म्हणतात मी तेच विचारलं त्यांना, पण त्यांना माहिती नाही असं त्या म्हणाल्या. तर दुर्गादेवी म्हणतात सीमाला माहिती नाही? तर घमंडे म्हणतात नाही, म्हणजे तो दोस्ती यारीमध्ये त्याच्या मित्राला हॉटेल सेटअप करायला मदत करतोय असं त्या सांगत होत्या. तर लगेच घमंडे म्हण घमंडेंना दुर्गादेवी म्हणतात बरं झालं तू सांगितलंस, काय आहे ना म्हणजे या बायकांनी ना आपल्या नवऱ्याकडे जर लक्ष दिलं दिलं नसेल किंवा देत नसतील, पण मला त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी कारण ते किल्लेदार आहेत असं म्हणून. तर लगेच घमंडे म्हणतात अगदी बरोबर बोललात मॅडम. त्याच्यानंतर घमंडे तू माहिती काढ बच्चा असं म्हणून दुर्गादेवी म्हणतात, हा समीर कुठे काम करतो आणि कोणासाठी काम करतो हे सगळं शोधून काढ तू, आणि कसलं काम करतो हे सुद्धा शोधून काढ, सगळी माहिती तू काढून दे असं म्हणून सांगतात. आणि म्हणतात काय आहे ना घमंडे, शत्रूला आपल्यापासून चार हात लांब ठेवावंच लागतं, पण बट नो म्हणतात आम्ही शत्रूला आमच्या कायम जवळच ठेवतो, आसपास ठेवणंच पसंत करतो. काय आहे ना त्याच्यामुळे आसपास शत्रू राहिला की त्याची पुढची प्रत्येक हालचाल आपल्याला नजर ठेव, त्याची पुढची चाल काय आहे, तो काय करणार आहे ह्याच्यावर आपलं लक्ष जाऊ शकतं. आज संध्याकाळपर्यंत या समीरच्या नवीन जॉबची सगळी इन्फॉर्मेशन काढ आणि आमच्यासमोर आणून दे असं म्हणून आता सांगितलंय. आता बघूया समीरची माहिती कळते का या घमंडेंना ते. तर इकडे बाबा बसलेले आहेत बरं का, बाबांना आई चहा नेऊन देत आहेत. जात असतात तोपर्यंत शुभा बस ना असं बाबा म्हणतात. आणि मग आई म्हणतात थांबा आलेच. तर बाबा म्हणतात शुभा हल्ली तुला माझ्यासाठी अजिबात वेळ नसतो. तर आई म्हणतात अहो असं काय करताय, भाजी निवडायला घेतले, बरं एक काम करते मी इकडे भाजी घेऊन येते, आपल्या गप्पा पण होतील आणि आपली माझी भाजी पण निवडून होईल असं म्हणतात. मग बाबा म्हणतात तुम्हा बायकांना ना एका वेळी ना सतरा कामं करायची असतात. आई म्हणतात अहो काय झालं, एकात एक दोन कामं झाली तर बरं पडतं, हां आता बोला असं म्हणून भाजी निवडायला बसतात. आणि मग बाबा म्हणतात तुला माहिती आहे का तुझा नवरा किती फेमस झालाय ते. तर आई म्हणतात म्हणजे अगं काल मी ते गाणं म्हटलं ना ते कुठे कुठे आणि कोणाकोणापर्यंत पोहोचले विचारूच नकोस तू. तर आई म्हणतात हो.
तर बाबा म्हणतात अगं इतकं आवडलंय ना शुभा सगळ्यांना. आई म्हणतात खरं की काय? तर बाबा म्हणतात मी खोटं कशाला सांगेन तुला, थांब थांब एक मिनिट एक मिनिट थांब एक मिनिट थांब. असं मग फोनमध्ये काय ते ओपन करतात आणि दाखवतात बरं का, हे मेसेज बघ म्हणजे तुला कळेल. आणि मग आई पण म्हणतात अगं बाई. मग बाबा म्हणतात आणि मगाशी मला कुणाचा फोन आला होता माहिती आहे का? ताई विचारतात कुणाचा? तर तुझ्या प्रभाताईचा फोन आला होता, तिला गाणं आवडलंय म्हणून. तर आई म्हणतात प्रभाताईचा? पण प्रभाताईला कसं कळलं, तिला कुठे दिसलं तुमचं गाणं? अगं शमिकाने नाही का रेकॉर्ड केलं ते गाणं तिच्या त्या मोबाईलवर, आणि तिने ते म्हणे तिच्या त्या सोशल मीडियावर टाकलं किंवा सोशल अकाउंटवर टाकलं. तर आई हसायला लागतात आणि मग बाबा म्हणतात ते त्या प्रभाताईनं बघितलं. तर आई म्हणतात कमाल आहे नाही. तर बाबा म्हणतात मग तिने सुद्धा कुणाकुणाला पाठवलं? अगं हे तर काहीच नाही, अगं आमच्या ऑफिसच्या ग्रुपवर पण मेसेज आलाय बघ. तर बा आई म्हणतात अगं बाई खरंच की. बाबा म्हणतात सगळ्यांना आवडतंय. तर आई म्हणतात खरंच आवडतंय. आणि मग असं की नाही बोलता बोलता बाबा म्हणतात आणि हे तर काहीच नाही गं, अगं तुला माहिती आहे का आपण सकाळी वॉकला गेलो होतो ना त्यावेळेला ते तू जोशी काकूंबरोबर तू बोलत होतीस, तिथे नाना खानापुरे आणि वि-, ब-, आणि तिघंजण आले होते आणि ते माझं काय कौतुक करत होते माहिती आहे का. आणि हां बरोबर, म्हणजे काय आहे तर खानापुरेंचा भाचा आहे ना तो आमच्या ऑफिसमधल्या कोणाला तरी ओळखतो, त्याने केला असणार हा आपला मेसेज असं म्हणून हसतात दोघं जण. आणि मग आई म्हणतात कमाल आहे नाही, एका दिवसात इतक्या जणांनी बघितलं आणि सगळ्यांना आवडलं. आणि मग तेवढ्यात प्रेक्षकांना तिकडनं स्वीटी येते आणि मग आई स्वीटीला सांगतात बरं का, काल बाबा गाणं गात होते ना तर त्याने शमिकाने त्याचा व्हिडिओ केला होता आणि तो सोशल मीडियावरती टाकला आणि काय तुम्ही म्हणता ते तो व्हिडिओ ना एकदम व्हायरल झाला असं म्हणून म्हणतात बरं का. आणि हसतात, अगं किती मेसेज येत आहेत बघ बाबांना असं म्हणून लगेच आई म्हणतात गाणं खूप छान झालं म्हणून. आणि मग बाबा म्हणतात आणि हा नाना तर कमालच करतो, तो काय म्हणतो माहिती आहे का, आपल्या यंदाच्या सोसायटीच्या वार्षिक उत्सवामध्ये ना तुझं गाणं झालंच पाहिजे म्हणे. तर मग लगेच आई म्हणतात अहो मग खरंच करा ना, गा ना तुम्ही. तर बाबा म्हणतात काहीतरीच काय शुभा, अगं हाऊस म्हणून ठीक आहे गं, पण असं जे कार्यक्रमात वगैरे गाणं म्हणायचं म्हणजे जरा रियाज वगैरे लागतो त्याला, आणि नानाचं काहीतरी भलतंच असतं. तर आई म्हणतात खरंच म्हणावं तुम्ही गाणं असं म्हणून आई रिक्वेस्ट करतात आणि म्हणतात तुम्ही बघा तुम्हाला गाण्याचं वेड होतं म्हणजे ऑफिसमध्ये वेळच मिळत नव्हता, आता वेळ आहे तुमच्यापाशी, आता जपा तुमचा हा छंद असं म्हणून आई सांगतात. मग बाबा पण हो हो असं म्हणून हसतात बरं का आणि चहाचा घोट संपवतात आणि मग म्हणतात मस्त झालं हा चहा असं म्हणून कौतुक करतात बरं का. आणि एकदम बाबा काय म्हणतात बोल आता काय करायचं असं विचारतात. मग आई म्हणतात म्हणजे मग आज सानूला आणायला जायचं आहे ना बस स्टॉपवर, मी जातो असं म्हणून सांगतात बरं का. आणि स्वीटी पण किती कौतुकाने बघते. तर बाबा म्हणतात आईला तू हे सगळं भाजीबिजीचं करत बस, आणि हो त्या शमिकाला ना कसले तरी पेपर्स पाहिजे होते, काहीतरी करायचं होतं, नोटरीचं काहीतरी करायचं होतं ना, तर तिला सांग मला आणून द्यायला, मी करून देईन ते असं म्हणून सांगतात. आठवणीनं सांग बरं का असं म्हणून सांगतात. आणि आणि अगं स्वतःच्या डोक्यावर घेऊन बसशील तू सगळं. तर आई म्हणतात हो हो सांगते. आणि मग टाना ना ना असं म्हणत बाबा गाणं गात जात आहेत. तर स्वीटी पण आईकडे बघून म्हणते, आता आईजवळ येऊन बसते ती आणि मग म्हणते आईकडे की बाबा कितने खुश लग रहे ना आई. तर आई म्हणतात हो ग, खरंच ग, त्यांना ना गाण्याच्या सुरातून त्यांना जगण्याचा सूर सापडला आहे. परमेश्वरा देवा, ही फक्त तुझी आणि तुझी कृपा आहे रे बाबा, देवा अशीच कृपा राहू दे माझ्या घरावर. तर एवढ्यात स्वीटी म्हणते उनके स्माईल से घर की नव रौनक जी काही ती वापस आ गई. तर आई पण म्हणतात हो ग, खरंच ग, असं म्हणून. आणि मग स्वीटी पण उठत असतात. तोपर्यंत मिताली काय म्हणते बघा इकडे, हा माझा आणि माझ्या वहिनीचा चेक असं म्हणून तिनं चेक दिलाय बरं का. आणि ती चेकची अमाऊंट बघून तो खुळाच झालाय. तर मिताली ते म्हणते आम्हाला तुमच्या मार्केटिंग स्कीममध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत. तर ते विचारतात तुमच्या वहिनी नाही आल्या? तर ती जॉब करते ना, त्यामुळे ती नाही आली. तर मी म्हटलं म्हणून तर तिने इन्व्हेस्ट करायला तयार झाली आहे. आणि मग म्हणतात अरे वा, so you are already असेल सेलर, ग्रेट असं म्हणतात. तुम्हाला आमच्या स्टाफकडून ना सगळी माहिती मिळेल आणि ती घ्या तुम्ही माहिती अँड गेट सेट गो. तर मिताली बघा हसते कशी. आणि ते म्हणतात तुमच्या उज्ज्वल भविष्याची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे असं समजा तुम्ही, ऑल the best madam. तर मिताली म्हणते thank you. आणि मग ते विचारतात बरं मला सांगा तुम्ही आज इथे येताना कशा आलात? मग मिताली म्हणते कार, म्हणजे Mister Shah I have a car असं म्हणतात. तर मिस्टर शाह म्हणतात मग पुढच्या वेळी येताना याहीपेक्षा मोठ्या गाडीने याल तुम्ही, हा शब्द आहे निरल शहाचा. तर मिताली म्हणते अच्छा, कारण तुमच्याकडे बघून मला खात्री वाटते की तुम्ही शॉफर कार घ्याल, मोठी कार घ्याल. तर मिताली म्हणते वा thanks again. किती खुश झाले बघा मिताली आणि स्वप्नात रंगलेली आहे. तर आता हे शहा काय करतात घोळ ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघत राहूया, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर स्वीटी म्हणते की मी तुम्हाला भाजीसाठी का कांदा वगैरे कापून देते, तुम्ही या कप ठेवून येते मी असं म्हणून निघत असते. तोपर्यंत आई आता स्वीटीला हाक मारतात आणि स्वीटी असं म्हणून उभं राहतात तिच्यासमोर. आणि मग स्वीटीकडे बघत राहतात बरं का दोन सेकंद, तिच्या हातातला कप आधी नेऊन टेबलवर ठेवतात त्या. आणि मग स्वीटीला म्हणतात हे बघ स्वीटी एक मिनिट, मी तुला काहीतरी विचारणार आहे, त्याचं प्लीज तू असं म्हणजे वेगळा अर्थ घेऊ नकोस हां बाळा असं म्हणतात. तर स्वीटी म्हणते काय झालं आई? तर प्रेक्षकांनो आई स्वीटीला विचारतायत आता की तुझ्यात आणि मकरंदमध्ये सगळं ठीक आहे ना बाळा? आणि हा प्रश्न विचारल्यानंतर स्वीटीला आठवतंय की सकाळी मकरंद तिच्या अंगावर कसा ओरडला होता किंवा कसं बोलला होता. आणि मग स्वीटी आपल्याच विचारात बघून ना इकडे आई एकदम तिला म्हणजे जागा करतात आधी आणि म्हणतात स्वीटी काय झालं? स्वीटी म्हणते नाही आई तसं काहीच नाही, सगळं ठीक आहे. तर आई सांगतात हे बघ स्वीटी, नवरा बायकोंमध्ये छोटे छोटे वाद होणारच, पण ते वाद वाढू नयेत याची जबाबदारी दोघांनी घ्यायची असते असं म्हणून समजावतात. आणि म्हणतात आणि त्या दोघांमध्ये ना जो जास्त समजूतदार आहे, जो जास्त समजून घेऊ शकतो त्याची जबाबदारी जास्त असते बाळा, म्हणून तुला मी विचारते. तर स्वीटी लगेच हूं असं म्हणते, पण तिच्या डोळ्यात पाणी आहेत. म्हणते सब ठीक आहे स सच में, तर माझाच मुलगा आहे मकरंद, तो कसा आहे माहिती आहे मला असं म्हणतात. आणि तुला माहिती आहे का स्वीटी, हे बघ मक्या लहान होता ना त्यावेळेला म्हणजे तेव्हा एकदम गोड होता, इतका लाघवी होता तो, अगदी अभ्यासात तो इतका हुशार होता, वर्गात कायम पहिला यायचा नंबर त्याचा असं सांगतात. आणि म्हणतात मला ना कधी कधी ना त्याच्या अभ्यासासाठी ना असं मागे लागावंच लागलं नाही गं. काही मुलं बघ कशी असतात ना, स्वतःचं ध्येय स्वतः ठरवतात, खूप मेहनत करतात, तर त्याच्यात म्हणजे ते ध्येय गाठतात नंतर ती मकरंद ही त्यातलाच आहे. तर स्वीटी म्हणते, आपको पता है जब हम दिल्ली के ऑफिस में काम करते थे ना तब सब कहते थे की मकरंद एकदम सेल्फ मोटिवेटेड आहे असं म्हणून, आणि मग जो चाहता है वो पाकर ही रहता है. तर आई पण म्हणतात तसाच आहे तो, अगदी तसाच आहे तो. आणि आम्हाला ना त्याच्यासाठी ना खरंच कधी काही बघावं लागलं नाही, सगळं त्याने स्वतःच्या मेरिटवरती मिळवलं. मग कॉलेजमधले ॲडमिशन असेल, त्याचं उच्च शिक्षण असू देत, त्याने मिळवलेली पहिली नोकरी असू देत, या सगळ्या गोष्टींना त्याचं स्वतःच्या बळावर मिळवलं त्याने असं म्हणतात. आणि मग त्यामुळे ना मला खूप अभिन अभिमान वाटायचा त्याचा. आणि मग स्वीटी विचारते एकदम, आता नाही का वाटत तुम्हाला? तर आई काय उत्तर देतात, तर आई म्हणतात नाही वाटत असं कसं म्हणू मी, आई आहे ना मी त्याची असं म्हणतात. गेल्या काही दिवसात जे काही घडलंय ना त्यावरती ना मला ना त्याची आता भीती वाटायला लागली असं म्हणतात बरं का. आणि मग पुढे म्हणतात, हे बघ काय आहे ना, स्वतंत्र विचार असू नयेत असं माझं म्हणणंच नाही आहे गं बाळा, पण हे बघ त्याचा अतिरेक असू नये असं मला वाटतं असं म्हणतात. त्याने स्वतंत्र विचार करण्याला माझी ना नाहीच आहे, त्याच्याबद्दल माझं काही मत नाही आहे, पण इतरांचं थोडंसं ऐकून घ्यावं, इतरांच्या मनाचा विचार करावा, इतरांचं तो काहीच ऐकून घेत नाही, यामुळे ह्याचं म्हणजे हे चांगलं नाही ना. तर म्हणतात स्वीटी हे बघ, आणि मग पुढे सांगतात तुझं ऐकतो ना गं तो असं विचारतात. तर बिचारी स्वीटी काय उत्तर देणार, तिचंसुद्धा तो काहीच ऐकत नाही आहे. मकरंदबद्दल विचारतात, त्याच्या मनातलं तुझ्याशी बोलतो का गं तो? हे बघ स्वीटी, तुझी सासू म्हणून विचारत नाही आहे मी, पण तुझी आई म्हणून मी विचारते तुला असं समज तू असं म्हणतात. तर ज्या हक्काने तू माझ्या मितूला माझ्या मितूला विचारीन ना त्या हक्कानेच मी तुला विचारते गं बेटा. तर आई म्हणतात स्वीटी, आई मैं जानती हूँ मकरंद ने आज तक बहुत कुछ गलत किया है असं म्हणते बरं का स्वीटी. आणि मग पुढे म्हणते पण माझं प्रेम आहे त्याच्यावर असं म्हणून सांगते ती. तर आई विचारतात खरंच? तर मग स्वीटी म्हणते हो आई खरंच माझं प्रेम आहे त्याच्यावर, उसने आज तक जो कुछ भी किया है ना उसमें शायद मेरा भी दोष है ना असं म्हणते बरं का. माझ्याशी लग्न केलं आणि दिल्ली सोडावी लागली त्याला असं म्हणतात पुढे, आणि हातातला जॉब गेला आई त्याच्या असं म्हणते स्वीटी. मग तो फ्रस्ट्रेट होणारच ना असं म्हणते बरं का पुढे. शायद उसी की वजह से ना उसने ये सारे गलत डिसिजन ले लिए असं म्हणते. आणि बोरथळचं घर विकणं किंवा आता ही नोकरी करणं नारडा बिल्डरकडे, हे सगळे माझ्याशी लग्न नसतं केलं ना त्याने तर कदाचित हे सगळं घडलंच नसतं असं म्हणते स्वीटी. आणि मग या प्रश्न या वाक्याने आईला वाईट वाटतं, पण आई म्हणतात असं नको म्हणू स्वीटी, पुरुषाच्या भाग्यात ना त्याचा पत्नीचा खूप वाटा असतो, उद्या जेव्हा त्याची भरभराट होईल ती तुझ्यामुळेच होईल ह्याची खात्री आहे मला असं म्हणतात. तर स्वीटी म्हणते पर मैं अगर उसे संभाल नाही पाई तो? मग त्याच्यानंतर आई म्हणतात देव न करो असं म्हणून घाबरतात, म्हणतात पण जर का असं झालंच ना तर ती त्याची त्याची दुर्बुद्धी असेल स्वीटी असं म्हणतात. आणि मग स्वीटी रडते आणि मग आई म्हणतात हे बघ स्वीटी, हे बघ असं होऊन नाही चालणार आहे, असं तू त्याला सांभाळलंच पाहिजे, तुला ना खूप खंबीर व्हावं लागेल असं म्हणतात आई, आणि त्याच्या पाठीशी उभं राहायला लागेल असं म्हणतात. आम्ही सगळे आहोत तुझ्या पाठीशी असं म्हणून आई सांगतायत, पण करावं मात्र सगळं तुलाच लागेल गं बाळा असं म्हणून समजूत काढतात. तुला कळतंय का मला काय सांगायचं आहे ते असं म्हणतात. आणि मग स्वीटी पण मान डोलावते की हो म्हणते मला कळतंय असं म्हणून. आणि मग तोपर्यंत ह्या दोघींचं बोलणं चाललंय तोपर्यंत शुभा आहेस का गं घरात असा आवाज येतोय.
आई म्हणतात सुमनचा आवाज, सुमन असं म्हणत आई बाहेर येतात. तर बा सुमन येऊन बाहेर झोपाळ्यावर बसले बरं का. सुमन काय गं अगं अशी अचानक आलीस, चल आत ये ना. तर सुमन म्हणते नाही गं बाई आता इथंच बसले ते बसले. तर आई म्हणतात स्वीटी जा जरा पाणी घेऊन ये जा, तर ते थोडं थंडगार आण बरं का असं म्हणून सांगतात. चहा घेतेस का विचारतात आई. आणि मग सुमन म्हणते नाही गं चहा कमी केला, उन्हाळा केवढा आहे बघ ना. तर काय गं अचानक न सांगता आलीस काय एवढं? तर काय सांगू डोक्याला ताप झालाय गं माझ्या असं म्हणून सुमन सांगतात. आणि पाणी घे आधी शांत हो असं म्हणून आई पाणी देतात बरं का आता. आणि सुमन छान पाणी पिते आणि मग म्हणते, मग आई म्हणतात आता सांग काय झालंय. तर आई म सुमन सांगते मंदिरात उत्सव सुरू आहे, तिथे भंडारा असतो, या वर्षीच्या शंभर माणसांचा प्रसादाचा जी काही ऑर्डर आहे ती मी घेतली होती, बायका हसतात माझ्याकडे असं म्हणून सांगतात, सगळ्या मिळून करू शिरा असं मी ठरवलं होतं. मग आई म्हणतात मग मग सुमन म्हणते नेमक्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि सगळ्या बायका गेल्या आपापल्या गावाला, आता हा असा हात घेऊन मी कसा करणार आहे शिरा. तर आई म्हणतात हो गं. मग स्वीटी म्हणते तो आप किसी और को ऑर्डर दे दीजिए. तर त्याच्यानंतर आई सुमन म्हणतात दहा ठिकाणी विचारलं पण आता लग्न सराई विचारलं त्यामुळे कोणी ते करायला तयार नाही आहे. मग आई म्हणतात अरे बापरे मग आता काय गं. तर स्वीटी म्हणते त्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे असं म्हटल्यानंतर सुमन एकदम बघायला लागते आणि आई पण बघायला लागतात. म्हणते सुमन म्हणते अगं ही बरी आहे ना शुभा असं विचारतात. आणि मग स्वीटी काय सांगते बघा, मग सुमन विचारते आधी टेन्शन घेण्यासारखं काय असं म्हणते, तर स्वी सुमन मावशी अरे आई आहेत ना असं म्हणून सांगते. आणि मग सगळ्या आईकडे बघायला लागतात बरं का दोघी पण इकडे, काय आई प्रसाद करतील ना, तुम्हाला काय वाटतं. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इकडे सीमा काय झालं मला सांगा असं आई विचारतात. तर सीमा म्हणते आई आपल्या सगळ्यांशी खोटं बोलून हा समीर रस्त्यावरच्या भिकारड्या चायनीजच्या गाडीवरती नूडल्स आणि फ्राईड राईस करतोय आणि मोठी स्वप्न बघायची ना ते रक्तात असावं लागतं, दोष फक्त तुझा नाही आहे, ज्या घरात ज्यात त्यात समाधान मानायची टिपिकल शिकवण देणारे तुझ्या आईबाबांचा. आणि अक्षरशः आता उद्याच्या भागात समीरचा हात उचलला आहे प्रेक्षकांनो सीमावर. इंटरेस्टिंग असणार आहे उद्याचा भाग, बघत राहूया काय घडणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि विसरू नका बघायला आई आणि बाबा रिटायर होत.